ब्रेकनंतर पाहूयात, लोकसभा निवडणुकांना आता सहा महिन्यांपेक्षा कमी वेळ राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्यात. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून धनंजय महाडिक यांच्या उमेदवारीला पवारांनी हिरवा कंदील दाखवलाय. सोलापूरमध्ये एका कार्यक्रमात बोलताना पवार यांनी महाडिक यांनी कोल्हापूरवर लक्ष केंद्रित करावं, त्यांना आवश्यक ते पाठबळ देऊ असं जाहीर केलं आणि उपस्थितांना धक्का दिला.
मनापासून स्वागत.
त्यांनी सांगितलं की मला आशीर्वाद पाहिजे. आता आशीर्वाद देणं हे मला माहिती नाही कोणाचं काम आहे, पण साथ करणं, पाठिंबा देणं आणि पाठीशी उभं राहणं आम्हा सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगतो की हा कारखान्याचं काम तुम्ही उत्तम करताय याचा मला आनंद आहे. आता पुढचे दोन तीन महिने जरा कोल्हापुरात लक्ष द्या, आणखीन एक मोठं काम आपल्याला करायचं आहे.
यानंतर पाहूयात, गेली अनेक दशकं भारतीय क्रिकेट विश्वाला ज्या मैदानाने शेकडो क्रिकेटर